महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आता खुशखबर. BBA व BCA साठी प्रवेश परीक्षा CET अनिवार्य. शिवराज महाविद्यालय BBA व BCA admission open. Form भरण्यासाठी अंतिम तारीख 20 मार्च. याबाबत सविस्तर माहिती सचिव अनिल कुराडे यांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून दिली.
नमस्कार, मी डॉक्टर अनिल कुराडे, शिवराज विद्यासंकुल सचिव आणि CEO. Shivraj महाविद्यालयाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या हिताच्यासाठी अनेक नवनवीन कोर्सेस चालू केलेले आहेत. तशा पद्धतीचे प्रयत्न गेल्या 20 वर्षापासून संस्था अध्यक्ष आदरणीय कोराडे सर आणि त्यांच्या टीमनं सुरू केलेले आहेत. यापूर्वी देखील BBA, BCA आणि BCS असे कोर्स शिवाजी विद्यापीठाच्या अंतर्गत आम्ही चालू केलेले होते आणि याचा लाभ हजारो ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना झालेला आहे. गेल्या वर्षीपासून नवीन शैक्षणिक धोरण जे आहे ते बदललेलं आहे आणि या नवीन बदललेल्या शैक्षणिक धोरणानुसार BBA आणि BCA हे AICTकडं गेलेलं आहे आणि AICTच्या माध्यमातून हे कोर्स जे आहेत ते कोर्स शिवराज विद्यासंकुल रन करणार आहे. अनेक वेळेला CETचे फॉर्म भरण्यासाठी म्हणून AICTनं मुदतवाढ दिलेली आहे. आज देखील AICTनं 25 मार्चपर्यंत ती मुदत जी आहे ती मुदत वाढवलेली आहे. सर्वात प्रथम मी या ठिकाणी 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर शासनानं जी काय CETची मुदत वाढवलेली आहे त्याचा फायदा देखील करून घ्यावा अशा पद्धतीची विनंती मी करतो आहे. यासाठी CETचे फॉर्म भरण्याची सोय जी आहे ती सोय देखील महाविद्यालयामध्ये मोफत केलेली आहे. अशा पद्धतीनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये, विशेषतः टेक्निकल शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न शिवराज विद्यासंकुल अनेक वर्षापासून करत आलेला आहे आणि त्यामुळं या भागातील विद्यार्थ्यांनी आपली गैरसोय होऊ नये, किंबहुना CET न देता काही विद्यार्थी हे आमच्याकडे प्रवेशासाठी येतात आणि मग त्यांची अडचण जी आहे ती अडचण होते आणि ती अडचण होऊ नये यासाठी म्हणून महाविद्यालयानं 25 मार्चपासून CETचा क्रॅश कोर्स जो आहे तो मोफतसुद्धा या ठिकाणी चालू केलेला आहे. या BBA आणि BCAमध्ये आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्सच्या कोणत्याही 12वी पास झालेल्या कोणत्याही विद्यार्थ्याला प्रवेश घेता येतो. फक्त AICTनं CET compulsion केलेलं आहे, CETचं कंपल्शन केलेलं आहे आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये आणि वेळ गेल्यानंतर विद्यार्थी येऊ नये याच्यासाठी मी या ठिकाणी विद्यार्थ्यांना आव्हान करतो आहे की महाविद्यालयाने मोफत फॉर्म भरण्याची व्यवस्था ही केलेली आहे, त्याचा फायदा घ्यावा.